क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मला फक्त एकालाच उत्तर द्यायचं आहे. त्याने जी मला कमेंट केली होती, नेहमीच पोतराजावरती तो बोलत असतो आणि शिक्षणावरती बोलत असतो. मला वाटलं की बारावी नापास आहे, एम आय डी सीमध्ये कामाला जातो आणि पोतराचं काहीतरी बोलला तो, तर त्याला पहिलं पोतराजाबद्दल सांगतो. बाबा, मांगवड्यात काय ब सगळेच जण सगळेच मांग पोतराज नसतात. एखादं घर मांगवड्यात असतं, ती त्याची परंपरा ती चालू ठेवत असतो. आणि पण तुमचं कसं आहे माहिती आहे का, उठसूट मांग मागाचं काही असो, तुम्ही त्यांची खिल्ली उडवणार म्हणजे उडवणार, त्यांच्यावरती टीका टिप्पणी काही ना काहीतरी करणार म्हणजे करणार. आणि बरं, त्याचं कारण एकच आहे की ते मा मातंग समाज स्वतःला हिंदू समजतो म्हणून. तुमचं म्हणणं आहे की हिंदू धर्म सोडा आणि आमच्याकडे या, आमच्या विचारधारेनुसार चाला. पण भावा, जिथं आहे तिथं आम्ही ठीक आहे. मी सगळ्यांनाच दोष देत नाही आहे, पण तुमच्यासारखे लोक जे असे असतात ना, जे जातीवाद करत असतात नेहमी, ते माहिती आहे कशा प्रकारे शिव्या दिल्या जातात, कशा प्रकारे तुम्ही खिल्ली उडवता. याला विचारधारा म्हणत नाही आहे. कुठली विचारधारा घ्यायची? मी असाही इथे ज्या आम्ही ज्या धर्मात आहे त्या धर्मातसुद्धा राहून आम्ही महापुरुषांच्या विचाराने चालू शकतो. आणि असं असं थोडी कुठे लिहिलं आहे की बाबा धर्म बदलल्याच्या नंतरच महापुरुषांचे विचार घेता येईल. काय चांगलं आहे काय नाही चांगलं ते ज्याचा त्याचा प्रश्न, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. हां, आता दुसरा काय, बारावी नापास. आता तू माझं सर्टिफिकेट बघितलं आहे काय? बारावीचं जे पास झालेलं सर्टिफिकेट बघितलं आहे काय? मी नापास आहे का पास आहे? रिझल्ट रिझल्ट माझा बघितला आहे का तू? नाही ना. मग रिझल्ट न बघता तुम्ही कसं जज करता रे? की हा एवढे हुशार आहेत का रे तुम्ही? हां, आम्हाला जणू काही माहीतच नाही आहे. अरे इथून तर असं आहे तुम्ही राहता. हां, कमाल आहे बुवा तुमची. आता तू बोललाय तर मी तुला सांगतो, मी लॉस अँड प्रिव्हेन्शन डिपार्टमेंटमधून काम करतो, एल पी डिपार्टमेंटमधून मी काम करतो. पण तुझे भाऊबंद झाडू खात्यात आहे त्याचं काय? आधी त्यांच्याकडे बघ ना. या हाताची बोटं सारखी आहे का? प्रत्येक समाजामध्ये आहेतच ना लोक कुठे ना कुठे कुठे ना कुठे काम करणारे.
तुझे पण भाऊबंद आहेत, आता माझ्याबरोबर आहेत, पण ते झाडू खात्यात आहेत, एक सोडून दहा दहा जण आहेत. मग आता काय करायचं? मग आम्ही पण त्यांची खिल्ली उडवली पाहिजे का? बाबा शिक्षण, अरे शिक्षण सगळ्यांना आज झाडू खात्यामध्ये काम करायचं म्हटलं तरी बा बारावी पास पाहिजे, कारण त्याचं त्याचं केमिकल वगैरे कुठलं कसं काय करायचं काय नाही त्याचंसुद्धा नॉलेज पाहिजे. सगळं शिक्षण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. पण तुम्ही प्रत्येक गोष्टीवरून स्वतःला काय समजता काय माहिती? नासा डिपार्टमेंट कसं आहे, तुमच्या सारख्या म लोकांमुळं काय होतं माहिती आहे का, ह्या अशा जातीवादी कमेंट करणाऱ्या लोकांमुळं पूर्ण समाजाचं नाव बदनाम होतं, आमच्या पण होतं. आणि आम्ही ज्यावेळेस रिप रिप्लाय करतो ना त्यावेळेस तुमचं होतं. मग तुमच्यातलेच काहीतरी शहाणे असे म्हणतात की तू त्यालाच बोल, आम्हाला नको बोलू. अरे त्यालाच कसं बोलायचं? त्यांनी जी कमेंट मारली ते हजार लोकं बघत असतात, प्रत्येक समाजाचे लोकं बघत असतात. आणि मग आता मग मग त्यालाच उत्तर देतोय ना, तर बाकीचे लगेच बोलायला येतात. पण त्याला बोलणार नाही की बाबा तू अशा प्रकारची कमेंट का करतोय, हे चुकीचं आहे तुझा, तुझ्या एका कमेंटमुळं आपल्या पण समाजाची बदनामी होते. सांगा ना असं काहीतरी. हां, ते पण नाही सांगणार. आणि तुम्ही मात्र तुमचे रजिस्ट्रार उठ सूट मातंग समाजावरती बोलतात, उठ सूट मातंग समाजावरती बोलतात. अरे तुम्ही बघा ना, एक बोट तुम्ही आमच्याकडे दाखवताय ना, बाकीचे चार बोटं तुमच्याकडे असतात. ते सांगत असतात बाबा आधी आपल्या समाजाचं बघ, आपल्या समाजातले लोक कुठे पळतात, कुठे जातात, काय करतात ते बघ. आणि काय हिंदू धर्माचं घेऊन बसलाय तुम्ही, काय सांगताय ते हिंदू धर्म सोडा, हे ते करा. अजूनही आमच्या गावात पडदा लावून दिवाबत्ती चालतेच आहे, तिथे सुधरावा ना तुम्ही. आमच्या मागं लागण्यापेक्षा स्वतःचा समाज सुधरा. आम्ही आमचा समाज सुधरवतो. काही ठिकाणी जातीवाद होतोय, आम्हाला आम्हाला ते पण मान्य आहे, पण जिथं आहे तिथं आम्ही ठीक आहे. काहीतरी कारण असेल, आमच्या पूर्वजांनी पण नाही सोडला धर्म, असेल काहीतरी कारण, नाहीतर त्याच वेळेत ती कन्वर्ट झाली असते. मला वाटतं हे असंच असेल त्यावेळेस पण. आता ज्या प्रकारे तुम्ही मातंग समाजाची लायकी काढता ना, त्यावेळेस पण तसंच असेल काहीतरी, म्हणून समाजाने काढता पाय घेतला आणि परत घर वापसी. त्यामुळं बोलताना विचार करून बोला. तुमच्या अशा ब- कमी समजण्यामुळे ना समाज एक होत नाही आहे. परत तुम्ही म्हणणार बेमान झाला. कोणाला बेमान झाला? मातंग समाजात सगळ्या महापुरुषांना मानतो, सगळ्या महापुरुषांच्या विचारांवरती चालतो. मातंग समाज कधी कोणाला दुखवत नाही आणि दुखावणार पण नाही. गावातून चालला ना तर कुणी एक आरे केलं तर कार्यसुद्धा करत नाही.
एवढा भोळा समाज आहे माझा. चालला आता शिक्षणाच्या मार्गावरती वगैरे, होईल बदल, घडेल, नक्कीच घडेल, त्याची तुम्ही काळजी करू नका. आणि हिंदू धर्मात पण आहेत ना, हिंदू धर्मात तुम्ही गरीब लोक, श्रीमंत लोक सगळीकडेच आहे, आहे का नाही? आणि हां, महत्त्वाचं म्हणजे हिंदू द्वेष करून काय करणार आहे तुम्ही? आज उठता बसता आपल्याला व्यवहार जातपात धर्म न बघता करावा लागतोय. आणि जर अशा प्रकारे जर तुम्ही जर ब जात दा जातपात धर्म व बघूनच जर व्यवहार करणार असेल तर ते होणार नाही आहे. होईल का ते? आपल्याला काही ना काही दैनंदिन जीवनामध्ये व्यवहार करताना कुठल्या तरी हिंदू व्यक्तीशी संपर्क साधावाच लागतो, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये यावंच लागतं आहे. मग त्यावेळेस काय करणार? बरं तो जाऊ दे, आपण बोलतो ना की हे असे ते तसे, ठीक आहे, आपल्याला माहीत आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहे. पण कधी कधी आता समजा स्वतः मी स्वतः बिझनेस टाकला किंवा तुम्ही बिझनेस टाकला, मग त्या लोकांनी जर त्या लोकांनी असंच म्हटलं, अरे हे आपल्याला नाही जायचं याच्याकडं, याच्याकडून नाही काही खरेदी करायची. कसं माहिती आहे का, हा इम्पॅक्ट सगळा कुठे होणार आहे याचा विचार करा तुम्ही. त्यामुळं एखाद्याची लायकी काढायची असताना काढताना स्वतःच्या काय म्हणतात ना, जाऊ दे इथं बोलत नाही मी. कसं आहे माहिती आहे का, आधी आपल्या घरात डोकून बघा, त्याच्यानंतर घराबाहेर या आणि मग दुसऱ्याच्या घरात डोकवा. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.